नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पीक विम्यासाठी एक हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे, तरीसुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा आत्तापर्यंत खात्यामध्ये आलेला नाही. काय आहे बातमी, संपूर्ण माहिती शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत अनेक व्यवस्थापकीय आव्हाने समोर आली आहेत. विमा कंपन्यांकडून नुकसानीचे योग्य मूल्यांकन न होणे, विमा कंपन्यांच्या अनागोंदी कारभारामुळे शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळणे, नुकसान भरपाईचे विलंबित वाटप अशा अनेक समस्या आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी काही सुधारणा करणे आवश्यक आहे. यात पारदर्शकता, मूल्यांकन प्रक्रिया, विमा कंपन्यांवर आधारित नियंत्रण, शेतकऱ्यांसाठी सुलभ प्रक्रिया यांचा समावेश असू शकतो. भविष्यात पीक विमा योजनेत काही महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात येऊ शकतात. यात प्रत्येक शेतकऱ्याला किमान एक निश्चित रक्कम मिळण्याची हमी, नुकसान भरपाईच्या वितरणाची जलद प्रक्रिया, शेतकऱ्यांसाठी सोपे दावा प्रक्रिया आणि अधिक पारदर्शकता याचा समावेश असू शकतो. याशिवाय राज्य सरकारकडून अधिक निधीची तरतूद केली जाणे, विमा कंपन्यांवर कडक नियंत्रण ठेवणे आणि शेतकऱ्यांच्या समस्यांचे वेगाने निराकरण करणे या बाबींकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. एकंदरीत राज्य सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असला तरी अजूनही पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत अनेक आव्हाने आहेत. पूर्ण नुकसान भरपाई मिळवण्यासाठी अधिक निधीची आवश्यकता आहे आणि विमा कंपन्यांच्या कारभारात सुधारणा होणे गरजेचे आहे. सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. शेतकऱ्याचे जीवनमान सुधारण्यासाठी अशा योजनांची योग्य अंमलबजावणी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी सरकार, विमा कंपन्या आणि शेतकरी यांच्यात समन्वय वाढवणे आवश्यक आहे. राज्य सरकारने केलेला दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याचा निर्णय हे एक सकारात्मक पाऊल आहे, परंतु या दिशेने अजून बरेच काम करणे आवश्यक आहे. सरकारच्या या निर्णयामुळे काही शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी अद्यापही संपूर्ण नुकसान भरपाई मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता आहे. राज्य सरकारकडून पुढील टप्प्यात या संदर्भात अधिक निधी उपलब्ध करून दिला जाणे अपेक्षित आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळेल आणि त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत होईल. तर माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.